म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की जो घोटाळा झालाय, तुमचं म्हणणं आहे घोटाळा झालेला नाही असं.
नाही, मी तर छातीठोक सांगते नाहीच. आणि झालंय तर बाबा तुमच्या सत्ता आहे गेल्या पासूनची, तर करा.
त्या केसेस चालू आहेत आता, फार अगदी ईडीपर्यंत आहेत.
झालं ना, हो मग काढू दे ना, काही प्रॉब्लेम नाही.
तुमचा संशय कोणावर आहे?
नाही, मी संशय का सांगावा? हा जो कोणी असणार तो अतिशय खतरनाक आहे.
तो खतरनाक आहे का त्याच्या मागचा ब्रेन खतरनाक आहे?
नाही नाही, मी सांगते ना, नरेटिव्ह पसरवण्यामध्ये जे एक्सपर्ट आहेत भाजप.
नाही, पण हे दिसतं ना की ते नव्हते.
नाही नाही, ऐका ना, ऐका ना, 37,000 कोटीचा भ्रष्टाचार, चक्की पिसी पिसी कोणाला म्हटलं होतं? अजित पवारांनाच, बरोबर.
बरोबर.
आज अजित पवार कुठे आहेत?
नाही, पण युतीचं काय? ती युती होतीये का नाही याचा हा
ती तुम्हाला सांगते, ती युती येत्या कदाचित दसऱ्याला पण डिक्लेअर होईल.
येतील का ते दसरा मेळाव्याला?
मी बघा, ते दोन्ही पक्षप्रमुख आहेत. आम्हाला ज्या
पण मग राज ठाकरेंची जी काही मुस्लिम विरोधी सगळी भूमिका आहे ही उद्धवजींना मान्य राहील का? नुसतं ते याच्यावर बोलून थांबलेलं नाही आहेत. ते म्हणले ऑक्सिजनमध्ये घोटाळा केला, तुम्ही कोविड सेंटर उभारण्यामध्ये घोटाळा केलेला आहे.
हा हा हो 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 कोविड काळामधलं सगळं मी बोलते, कारण त्या कोविड काळामध्ये मीच होती, त्यामुळे मी बोलणार हक्कानी.
तुम्हीच होतात. हां, आम्ही रेकॉर्ड करतोय हे, अंडरलाईन करून ठेवणार उद्या हेडलाईन.
हा रेकॉर्ड करा, रेकॉर्डच हो.
हां.